तसं तुमचं आहे. तुमचा सोयाबीनमध्ये लाखाला खिसा आणला, तुमच्या कापसाच्या भावात खिसा आणला आणि त्याच्यातले 1,500 काढून बहिणीला दिले. बरं द्यायचे तर जरा 10,000 तर द्यायचे, 10,000 तर द्यायचे. बरं यायला लाडकी बहीण आताच आठवली मागच्या एक महिन्यात, 10 वर्ष यांचं सरकार यांना आठवली नाही लाडकी बहीण. हा असं अचानकच आठवली लाडकी बहीण, आठवली लाडका दाजी का लाडका दाजी मारा. अरे आम्हाला बी शेतकरी लाडका करा ना. जे मागितलं नाही ते सरकार देत आणि जो आम्ही मागतोय ते सरकार मात्र देत नाही, अशी या सरकारची अवस्था. 46,000 कोटी रुपये तुम्ही लाडक्या बहिणीला दिले, आम्हाला आनंद आहे, आमचं त्याच्या बाबतीत काही पोटात दुखत नाही. पण मग शेतकऱ्याची कर्जमाफी करायला तुमच्याकडे 25,000 कोटी का येऊ शकत नाही, हा माझा सरकारला सवाल. आले पाहिजे का नाही आले पाहिजे? आणि हा तुमचा दबाव जोपर्यंत तयार होत नाही या राज्यामध्ये. काल मी बुलढाण्याच्या कृषी अधीक्षक बदलावं लागेल, बदलावं लागेल. माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही जर इंग्रजाच्या काळात जन्माला आले असते तर तुम्ही इंग्रजाबरोबर असते का शहीद भगतसिंगाबरोबर असते? इमानदारीने सांगा. मग आज जर भगतसिंग असते तर भगतसिंग तुमच्या बाजूला असते का या लुटणाऱ्यांच्या बाजूला असते? आज जर शहीद भगतसिंग असते तर या शेतकऱ्यासाठी या असेंब्लीवर सुतळी बॉम्ब टाकायला सुद्धा मागे पुढे बघितला नसता. सुतळी बॉम्ब, तर हे लगेच मीडियावाले ब्रेकिंग न्यूज करतात माझ्या नावाची. बरोबर आहे का चूक आहे? पण त्या काळात जर तुम्ही भगतसिंगाबरोबर राहिले असते तर आज भगतसिंग असते तर तुम्ही भगतसिंगाच्या बाजूला असते या चोट्ट्याच्या बाजूला असते? इमानदारीने सांगा. मग तुम्हाला ठरवावं लागेल कोणाच्या बाजूला उभं राहायचं. छत्रपती शिवाजी राजांच्या काळात तुम्ही जन्माला आले असते तर तुम्ही अफजल खानाबरोबर असते का शिवाजी महाराजांबरोबर असते? आणि छत्रपती शिवाजी महाराज आज असते तर महाराज तुमच्या बाजूला असते का चोट्ट्याच्या बाजूला असते? हा, मग तुम्ही कोणाच्या बाजूला उभं राहायचं हा निर्णय भावना तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना घ्यावा लागणार. एक क्विंटल सोयाबीनचा गेल्या वर्षीचा उत्पादन खर्च किती आहे? 7,000 रुपये. किती? 7,000 ते 7,500 रुपये. एका क्विंटल, एका एकराचा खर्च 36,000 रुपये. मागच्या वर्षी एका एकरात सोयाबीन झाली 4 पोते, भाव किती घेतला? 4 चौक लावले 36 आणले. काही एक नंबर धंदा आहे आपला. एंडोसल्फान घेसाल का बिअर पिसाल?
मग मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी सोयाबीनचा खर्च वाढला की नाही? आता तुमचं तर उत्पादनच नाही म्हणते या वर्षी, कोणाला येईल कोणाला नाही येणार, पण सरासरी तुमचं पुरंच चांगलं आहे, बरोबर आहे? सरकारला माझी मागणी आहे, जेवढा उत्पादन खर्च लावला तेवढा नुकसान भरपाई आम्हाला द्या, आणि जेवढं आमचं नुकसान झालं 100% नुकसान भरपाई तुमच्या उरावर बसून घेतल्याशिवाय थांबणार नाही. बोल नका बरं तुम्ही, मला काहीच लागत नाही. सगळ्या लोकांची संघटना आहे, पोलीस पाटलाची संघटना आहे, तृतीयपंथीयांची संघटना आहे. समजतं ना? तृतीयपंथी म्हणजे माणूस नाही, बाई नाही, मधला माणूस, बरोबर आहे? बाई माणूस. हा, अरे ते आपल्यापेक्षा स्ट्रॉंग आहे. कुत्र्याची बी संघटना आहे. जर एका गल्लीतले कुत्रे भुकायला लागले, समजा बाहेरच्या गावातल्या कुत्र्यांना येऊन जर तुमच्या गावातल्या कुत्र्याला रगडलं तर आपल्या गावातले सगळे कुत्रे मिळून बाहेरच्या गावातल्या कुत्र्याला रगडतात का नाही? मग कुत्र्याची संघटना आहे का नाही? मग तुमची कधी होणार आहे? मेल्यावर? अहो, एका तृतीयपंथी माणसाला नगर जिल्ह्यामध्ये लॉटरी लागली काही वर्षापूर्वी 40,000 आहे. ते लॉटरीवाला पैसे देत नव्हता, त्याला वाटलं हे तृतीयपंथी बाई तृतीयपंथी, बरोबर आहे? पहिला आपण त्यांना हिजडा म्हणायचो, आता तृतीयपंथी म्हणतो, बरोबर आहे की नाही? त्या पैसे देत नव्हतं लॉटरीवाले. त्या तृतीयपंथी माणसानं काय केलं, त्याच्या मुंबईच्या अध्यक्षाला फोन लावला. अहो बरे रेल्वेला भरूनच आलं नगरमध्ये. अहो त्यानं त्या लॉटरीवाल्याच्या तोंडाला काळं लावलं, त्याचे कपडे काढले, तहसीलदारापुढे नेलं आणि म्हणले आपल्याला लॉटरी लागली, पैसे देत नाही. 40,000चे 80,000 घेतले, सरायचं या जायचं भाडं बी वसूल केलं. कोण केलं? कोण केलं? कोण केलं? आणि तुम्ही तर मिशावाले आहे ना, पण मी तर म्हणतो तुम्हाला कधी कधी सोयाबीनला 2000 बी भाव दिला तर तुम्ही काहीच म्हणणार नाही. तुम्ही काय म्हणताल, ठेविले अनंत तैसेची रावे, कोणी बी यावे ठोकून जावे, आमचं काही म्हणणं नाही, ठोकून जा, ठोकून जा. पण तुम्हाला राग येणार कधी आहे? म्हणजे तुम्हाला भाव पाहिजे, तुम्हाला पीक विमा पाहिजे, आम्ही तुमच्या घरी यायचं, चाललं भाऊ मोर्चात, ते तुम्हाला नाही आज जमत नाही. अरे तुम्ही आमच्या घरी येऊन आम्हाला झोपेतून उठवलं पाहिजे, म्हणलं पाहिजे वय मोर्चात आमच्या, बरोबर आहे का चूक? हे उलट झालंय. तिथे उल्लेख केला कुणीतरी की कर्मचारी जुन्या पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढला. मी शिर्डीला जुन्या पेन्शनच्या हक्कासाठी जे कर्मचारी एकवटले त्यांना पाठिंबा द्यायला गेलो होतो, कारण ते आपलेच पोरं आहेत, कर्मचारी बी आपलेच आहेत, ते काय टाटा बिर्लाकडून आले, शेतकऱ्याचेच मुलं आहेत, त्यांना जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे, त्यांच्याबरोबर शेतकऱ्यांनाही पेन्शन लागू झाले पाहिजे, अशी मागणी मी त्या लाखो कर्मचाऱ्यांसमोर केली.
ती बरोबर आहे का चूक आहे? आता मला सांगा, हे कोपऱ्या कापऱ्यात गोट्यावर बसेल लोक आपल्या मोर्चात येईल. गौतमी पाटील आले असतील, इथं आले असते, इथं आले असते का नाही? जरा समोर समोर या सगळे. आम्ही काही जास्त वेळ घेणार नाही, तुम्ही उभे राहिले तरी काय हरकत नाही. बोला. अहमदाबादकर हे आमचे मार्गदर्शक नेते आहेत, तुम्ही सगळे ओळखत असाल त्यांना. हा, तर गजूभाऊचं फेमसच काम आहे, लाईनसाठी फेमस आहे. जर मी मुख्यमंत्री झालो तर गजूभाऊकडे सगळे खाते देऊन टाकतो. इकडे Maharashtra आतला शेतकरी कर्जमुक्त. अरे कोण म्हणतो देणार नाही? म्हणजे आपल्याला वज्रमुठीचा निर्धार करायचा आहे.
ही दहीहंडी आपण या रुमण्यानं फोडणार आहोत. यांनी जर आपले प्रश्न सोडवले नाही तर प्रत्येकाने रुमण्या घेऊन बाहेर यायचं आता या पुढच्या मोर्चाला. शेतकरी शेतमजूर एकजुटीचा.
ही सोयाबीन कापूस भरलेली दहीहंडी होती, ती फोडून नवा एल्गार आजपासून आपण पुकारलेला आहे. आजपासून गावागावात कामाला
समाजाचे प्रश्न सुटले नाही तर कुणाला पाडायचं, कुणाला निवडून आणायचं हे ठरवू म्हणतात. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर असं कुठं होईल का Maharashtra त?
100% होईल.
आम्ही आज सभेतनं, मी मोर्चातनं तेच आवाहन केलं की शेतकऱ्यांनी आपली पॉलिटिकल वोट बँक उभी केली पाहिजे. जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या वोट बँक असतात, तशी शेतकऱ्यांची जोपर्यंत पॉलिटिकल वोट बँक उभी होत नाही तोपर्यंत कोणताही सत्ताधारी नेता किंवा कोणत्याही विरोधी पक्षातला नेता तुमच्या प्रश्नाचा विचार करणार नाही. जसं मी बुलढाण्यात लोकसभेला अपक्ष उभं राहिलो, 2.5 लाख शेतकऱ्यांनी मला मतदान दिलं, विजय उमेदवाराला 3.5 लाखाच्या आत यावं लागलं. एक शेतकऱ्याची एकजूट दिसल्यामुळे सगळ्या पक्षाचे नेते आता शेतकऱ्यांची आठवण करतायत. त्यांना प्रचंड आठवण येते शेतकऱ्यांची. इतके वर्ष त्यांना मोर्चा काढावा असं वाटला नाही, इतके वर्ष त्यांना सोयाबीन कापूस पीक विम्यावर बोलावं असं वाटलं नाही, पण 2.5 लाख शेतकऱ्यांनी एकजूट दाखवून मला जे मतदान दिलं त्याच्यामुळे सगळ्या नेत्यांना आता सोयाबीन कापसाची भाषा बोलावी लागते, पीक विम्याची भाषा बोलावी लागते. हा आमच्या दीर्घकालीन आंदोलनाचा परिणाम.
आज मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर एका महिलेनं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाची तोडफोड केली आहे आणि आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला होता. तर मंत्रालयापर्यंत आता हा रोष किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात
नाही, मला आता हे माहीत नाही, तुमच्या माध्यमातूनच कळतं की त्या महिलेची काय मागणी होती, पण मला असं वाटतं की सामान्य शेतकऱ्याला मंत्रालयामध्ये काम घेऊन येण्याची वेळच या सरकारनं येऊ दिली नाही पाहिजे. आणि जर या लेवलला एखादा माणूस येत असेल तर निश्चितपणे ही यंत्रणा ढिसाळ आहे, ही यंत्रणा सुधारवण्याचं काम राज्यातल्या मंत्र्यांनी केलं पाहिजे. नाही तर तुम्हाला सांगतो, आज ती महिला गेली, उद्या शेतकऱ्यांचे पोरं सुद्धा मंत्रालयामध्ये घुसायला मागे पुढे पाहणार नाहीत. अतिशय संतप्त भावना आहेत लोकांच्या आणि या पुढाऱ्यांना सुद्धा निवडणुकीच्या काळामध्ये गावागावात फिरणं मुश्किल होईल.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, प्रकाश आंबेडकरांच्या जिल्ह्यात आहात, तुमच्यात आणि त्यांच्यात काहीतरी चर्चा सुरू आहे, निवडणुकीत एकत्र येणार अशी चर्चा आहे, सध्याचं स्टेटस काय?
नाही, बाळासाहेब आंबेडकरांबद्दल आमच्या मनामध्ये नितांत आदर आहे आणि कमालीचा आदर त्यांच्याबद्दल आहे. आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम संकटाच्या काळामध्ये बाळासाहेबांनी अनेक वेळा केलेलं आहे. आमची अजूनपर्यंत युतीच्या संदर्भामध्ये काही चर्चा झालेली नाही, परंतु राजकारण आहे, राजकारणात काही होऊ शकतं. आणि जर या सगळ्या पक्षांना कशा युती आघाड्या करता येतात तर आम्ही सुद्धा शेतकऱ्याच्या हितासाठी कोण कुठे एकत्र येईल भविष्य काळामध्ये तुम्हाला कळेल.